मोठी बातमी आणि कर्जमाफीविषयी एक महत्त्वाची अपडेट. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे कर्जमाफीची अधिकृत तारीख आहे ती आता जाहीर करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या झालेल्या बैठकीत कर्जमाफीचा जो फायनल निर्णय आहे तो आता घेण्यात आलेला आहे. कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, कोणत्या बँकेकडून काढलेलं कर्ज सर्वात अगोदर माफ होणार, पीक कर्ज माफ होणार का या व्यक्तीत दुसरं कोणतं कर्ज माफ होणार, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. आणि ज्या बँकेचं सर्वात अगोदर कर्ज माफ केलं जाईल त्या बँकेची यादी या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. कर्जमाफीचा जो मुद्दा आहे तो आता मोठ्या प्रमाणात पेटलेला आहे, त्यामुळे जो कर्जमाफीचा निर्णय आहे तो आता राज्य सरकारला घेणं भाग पडलं. सामान्य शेतकऱ्यांचं कोणत्या तारखेला कर्ज माफ होणार, कोणत्या तारखेपासून तुमच्या बँक खात्यामध्ये कर्जाचे पैसे नील होणार, अशी माहिती आपण बघणारच आहोत. त्या अगोदर सर्वात पहिले बँकेची यादी जी आहे ती आता राज्य सरकारकडून प्रकाशित करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये असलेल्या बँकेचं सर्वात पहिलं कर्ज माफ केलं जाईल, तर ती यादी या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर बघा, यादीमध्ये पहिली जी बँक आहे ती आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. ही बँक राज्य सरकारच्या सरकारच्या विभागाखाली असते आणि विशेष म्हणजे या बँकेमध्ये भरपूर शेतकऱ्यांनी कर्ज थकीत ठेवलेलं आहे आणि या बँकेचा कर्जाचा थकीत आकडा जो आहे तो दुसऱ्या बँकेपेक्षा सर्वाधिक आहे. या बँकेचं सर्वात अगोदर कर्ज माफ केलं जाईल. त्यानंतरची दुसरी जी बँक आहे ती आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. He bank Bharat सरकारच्या नियंत्रणाखाली असते. विशेष म्हणजे ही बँक भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक आहे. त्यानंतर तिसरी बँक आहे बँक ऑफ बडोदा. ही एक राष्ट्रीयकृत बँक आहे. या बँकेचा सरकारकडे साठ टक्के पेक्षा अधिक हिस्सा आहे. ही जी बँक आहे ही भारतातील दुसऱ्या क्रमांकावर सर्वात मोठी सार्वजनिक बँक आहे. पहिल्या क्रमांकावर सर्वात मोठी आणि सार्वजनिक bank State Bank of India आहे आणि दुसऱ्या क्रमांकावर सर्वात मोठी आणि सार्वजनिक बँक बँक ऑफ बडोदा आहे. अशा मोठ्या दोन बँक आहेत. या बँकेत शेतकऱ्यांचं खातं असेल आणि त्यांनी कर्ज उचललं असेल तर त्यांचं कर्ज सर्वात अगोदर माफ केलं जाईल. चौथी बँक आहे पंजाब अँड सिंध बँक. या बँकेमध्ये कर्ज काढलं असेल तर ते देखील माफ होणार. आणि विशेष म्हणजे या बँकेमध्ये कर्ज काढल्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे ही अशी बँक आहे त्याचा शंभर टक्के भारत सरकारकडे पूर्ण मालकी हक्क आहे. त्यानंतर पाचवी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. ही एक राष्ट्रीयकृत बँक आहे आणि ही सुद्धा भारत सरकारच्या मालकी हक्काची आहे. सर्वात महत्त्वाचं या बँकेचं वैशिष्ट्य म्हणजे या बँकेच्या सर्वाधिक शाखा ग्रामीण भागात आहेत, त्यामुळे जे ग्रामीण भागातील नागरिक आहेत त्यांना या बँकेकडून सर्वाधिक कर्ज काढलं असेल आणि ते कर्ज आता थकीत ठेवलं आहे तर त्या बँकेचं देखील कर्ज माफ होणार. त्यानंतर सहावी बँक आहे युनियन बँक ऑफ इंडिया. ही देखील एक राष्ट्रीयकृत बँक आहे. या बँकेचं देखील कर्ज माफ केलं जाईल. त्यानंतर सातवी बँक आहे पंजाब नॅशनल बँक. या बँकेचं मुख्यालय जे आहे ते नवी दिल्ली येथे आहे. त्यानंतर आठवी बँक आहे बँक ऑफ इंडिया. या सांगण्यात आलेल्या प्रत्येक बँकेचं कर्ज माफ केलं जाणार आहे. त्यानंतर बघा, काही मोजक्या प्रायव्हेट बँक आहेत, यामध्ये देखील शेतकऱ्यांनी घेतलेलं कर्ज माफ होणार आहे. या ठिकाणी बघा, काही प्रायव्हेट बँक आहेत त्याची कर्जमाफी केली जाणार आहे. पहिली आहे H D F C bank, Kotak bank, I C I C I bank, I D B I bank, Axis bank, Yes bank, I D F C first bank, R B C bank, Federal bank, Karnataka bank, Lakshmi bank, Vikas bank, City Union bank अशा प्रायव्हेट बँक आहेत. या बँकेकडून शेतकऱ्यांचं घेतलेलं कर्ज माफ होणार आहे. मुख्य म्हणजे या सांगण्यात आलेल्या बँका कर्जमाफीसाठी पात्र ठरल्या तरी देखील बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाईल? तर बघा, शेतकऱ्यांनी एका लिमिटमध्ये कर्ज घेतलं असेल तर तुमचं कर्ज शंभर टक्के माफ त्या ठिकाणी होऊन जाईल. जसं लिमिटच्या वर कर्ज घेतलं असेल, म्हणजेच बघा दोन लाखाचं कर्ज शेतकऱ्यांनी बँकेकडून घेतलं असेल आणि सरकारने दीड लाखापर्यंत कर्जमाफी केली तर त्या शेतकऱ्याला दोन लाखाचं पूर्ण कर्ज माफ होणार नाही, त्याचं फक्त दीड लाखाचं कर्ज माफ केलं जाईल आणि हे उरलेले पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला आपल्या पदरातून भरावे लागतील. याबरोबरच तुम्ही एखाद्या व्यवसायासाठी कर्ज घेतला असेल किंवा दुसरं कोणतं कारण सांगून कर्ज घेतला असेल तर त्यांचं कर्ज माफ होणार नाही. फक्त ज्या शेतकऱ्यांनी बँकेकडून पीक कर्ज घेतलं असेल तर तेच पीक कर्ज माफ केलं जाणार आहे. कारण आतापर्यंत जी कर्जमाफी करण्यात आली होती ती फक्त पीक कर्जासाठी करण्यात आली होती. बाकी याबद्दल काही नवीन अपडेट येईल ती अपडेट पुढल्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.